भारतीय छात्र संसद फाउंडेशन, एमआयटी स्कूल ऑफ गव्हर्नमेंट आणि एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय 13वी भारतीय छात्र संसद 10 जानेवारी ते 12 जानेवारीच्या दरम्यान विवेकानंद सभामंडप, एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी येथे होणार आहे. 2011पासून दरवर्षी या छात्र संसदेचं आयोजन करण्यात येतं. छात्र संसदेचं हे 13वं वर्ष आहे. महाराष्ट्र राज्याचं उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालय तसंच क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय आणि मानवाधिकार, लोकशाही, शांतता आणि सहिष्णुतेसाठी युनेस्को अध्यासन यांच्या सहकार्यानं ही छात्र संसद होत आहे. National Teachers Congress Foundation, National Women's Parliament, Sarpanch Sansad यांच्या सहकार्यानं ही संसद भरवण्यात येणार असून अनेक राष्ट्रीय संस्थांनीही या संसदेला पाठिंबा दिला आहे.
मित्र हो, मला आंतरिक समाधान आहे की एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी जी संत ज्ञानेश्वर टू अल्बर्ट आईन्स्टाईन असा विषय घेऊन जगासमोर आली, विश्वशांती, मानव कल्याण हा विषय घेतला गेला आणि भारतीय छात्र संसदेची कल्पना साकार झाली. त्या संस्थेच्या माध्यमातून
दिनांक 10, 11, 12 जानेवारी.
दिनांक 10 जानेवारी ते 12 जानेवारी, 12 जानेवारी हा विवेकानंदांचा जन्मदिवस आहे. त्यावेळेला 13वी भारतीय छात्र संसद या एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून सर्व भारतभरचे अनेक विद्यार्थी, जवळजवळ 400 ते 500 विद्यापीठाचे विद्यार्थी सहभागी होतील अशी भारतीय छात्र संसद भरवली जाणार आहे. आणि ज्याच्यामध्ये खरं म्हणजे संपूर्ण देशाच्या लोकशाहीपासून हुकुमशाहीपर्यंतचा शब्द असेल किंवा बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेबद्दलचं चिंतन असेल, सामाजिक प्रश्न, सांस्कृतिक विषय आणि भारतीय संस्कृती, परंपरा, तत्त्वज्ञान, पर्यावरणाचा विषय, सस्टेनेबल डेव्हलपमेंटचा विषय, असे अनेक विषय घेऊन या ठिकाणी चर्चा होणार आहे. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे हे जे यूथ आहे, ते सर्व विद्यार्थी आहेत आपले, हे अतिशय बुद्धिमान, हुशार विद्यार्थी आहेत. यांच्या ह्या विचारमंथनातून आणि जे काही जाणकार नेते विविध क्षेत्रातले, देशभरचे आणि देशाबाहेरचे सुद्धा, इंग्लंड, अमेरिकेचे सुद्धा बरेच मोठे तत्त्वज्ञ येणार आहेत. मला वाटतं याच्यातून एक नवीन मार्ग ज्याला दाखवणं म्हणतात, ज्याला pathway of culture of peace असं म्हणतात, त्याला मानवी कल्याणाचा, विश्वशांतीचा असा विषय दाखवण्याचं दायित्व ज्या भारत मातेकडं आहे, त्या भारताचं एक नवं स्वरूप, नवीन दिशा, विश्वगुरूच्या दिशेने जाण्याच्या भूमिकेतून विवेकानंदांनी बोललेले शब्द सत्यात उतरतील अशी माझी भावना आहे. सर्वांनी याला सहकार्य करावं अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे.
एमआयटी स्कूल ऑफ गव्हर्नमेंट आणि हे सगळेच उपक्रम गेल्या 13-14 वर्षात, म्हणजे जवळपास 20 वर्ष झालं आता स्कूल ऑफ गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आपण हे प्रमोट करतोय. शिक्षित तरुणांनी राजकारणात यायला पाहिजे, सगळे राजकीय लोक चोर आहेत, पॉलिटिकल.
पार्ट्या भ्रष्ट आहेत असं मानणं चुकीचं आहे. शिक्षित तरुणांनी, क्वालिफाईड लोकांनी, कॉम्पिटंट लोकांनी पब्लिक लाईफमध्ये आलं पाहिजे आणि राजकारणामध्ये एक बदल करण्याचं हा विषय घेऊन आपण जे काही काम 20 वर्षापूर्वी सुरू केलं 2005ला, त्याचं हे फलित तुम्ही पाहताय. आणि तेच सातत्य घेऊन आदरणीय कराड सरांचा विचार, कसं आपण सगळे डिग्री प्रोग्राम समाजाशी कसे जोडता येतील, एज्युकेशनच्या माध्यमातून सोशल ट्रान्सफॉर्मेशन कसं होऊ शकेल, तर हे सगळे विषय म्हणून आता 13वी एडिशन पुण्यामध्ये होती. मला तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की ह्याचे रिफ्लेक्शन इन्क्लुडिंग सकाळमधलं कोणी आलं आहे का? तर सकाळमध्ये आता तुमच्याकडं तुम्ही ते आपलं यंग इन्स्पिरेशन नेटवर्क अभिजित रामाने सुरू केलं, ते आले, आमची चर्चा. असं भारतभरामध्ये भारत सरकारने आता 5 वर्षापूर्वी प्लॅटफॉर्म सुरू केला. 7, 8, 10 राज्यांमध्ये असे आणि कित्येक आमदारांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघांमध्ये अशा प्रकारचे प्लॅटफॉर्म की मॉडेल पार्लमेंट, शॅडो गव्हर्नमेंट आणि हे असं कल्चर देशामध्ये, ते तुम्हा सगळ्यांना माहिती आहेच, पण तरी देखील परत एकदा रिस्टेट करतो, याची संस्कृती देशामध्ये युथ पार्लमेंट आणि युवकांनी पब्लिक लाईफमध्ये आलं पाहिजे आणि एक संस्कृती आपल्या.